नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवतोय वॉलची शेंग. ही बघा, ही शेंग आहे, वॉलची शेंग म्हणतो आपण. त्यासाठी आपल्याला लसूण आहे, हा कांदा आहे, टोमॅटो, हळद, चटणी, जिरे मोहरी आणि शेंगदाण्याचं कूट आहे. हे सर्व मिश्रण आपण आता एक कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. तेल टाकलं त्याच्यामध्ये, 2 चम्मच तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार. 3 चमचे आपण तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जिरे मोहरी थोडंसं तेलामध्ये छानपैकी फ्राय करायचं आहे त्याला. हे बघा, चांगलं पण तळून घेतलं. त्याच्यामध्ये लसूण सुद्धा टाकलं तेलामध्ये. हा कांदा आहे. हे सर्व मिश्रण भाजून घ्यायचं तेलामध्ये. आज आपण बनवतोय सुकी वालची शेंग. चिरलेला टोमॅटो बारीक कापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हळद टाकणार आहे त्याच्यामध्ये. हळद टाकलेली आहे. हळद टाकलेली आहे. जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्याच्याप्रमाणे तिखट वाढवू शकता. 1 चमच 2 चमच आपण. हा मिक्स मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये. हे सर्व मसाल्याचे आयटम छानपैकी हिंगसुद्धा टाकतोय आपण थोडीशी त्याच्यामध्ये. एक छोटासा चम्मच हिंग टाकलेला आहे. मिश्रण छानपैकी भाजून घ्यायचं तेलामध्ये. त्याच्यानंतर हे पहा, हे वॉलची शेंग स्वच्छ निवडून पूर्णपणे धुवून घेतलेले आहे. हे पाहू शकता. व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी असतो या भाजीमध्ये. हिरव्या पालेभाज्या आपण म्हणतो की शरीरासाठी चांगल्या असतात, हेल्दी असं भाजी आहे आपल्या आरोग्यासाठी. चवीनुसार मीठ टाकले त्याच्यामध्ये. आता शेंगदाण्याचं कूट पण आहे, ते आपण टाकणार नंतर. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. जो आपण मसाला सुरुवातीला फ्राय केला होता तो त्याच्यामध्ये. हे वरून आपण शेंगदाण्याचं कूट टाकतोय. हे सर्व मिश्रण आपण मिक्स केलं, एकत्र केलं.
आता आपण एक 5 मिनटं ह्याला शिजवून घ्यायचे छानपैकी, थोडंसं पाणी टाकून, कारण थोडंसं पाणी टाकल्यानंतर ते शिजण्यासाठी मदत होईल. हे बघा, एक अर्धा ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे. आता शिजण्यासाठी आपण एक 5 मिनटं देणार आहे. 5 मिनटामध्ये आपली ही वॉलची शेंग तयार होऊन जाईल.